नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील कुडाशी येथे सेवा पंधरवाडा आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंतीनिमित्ताने वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. येथील हनुमान मंदिरामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांची माहिती पिंपळनेर ग्रामीण मंडळाचे सरचिटणीस धनंजय घरटे यांनी उपस्थितांना दिली. या कार्यक्रमासाठी पिंपळनेर ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष इंजिनियर विकी सोन कोकणे, जिल्हा परिषद प्रतिनिधी साहेबराव गांगुर्डे, शशिकांत सोनवणे डांग शेरवाडे, योगेश भांबरे, महेंद्र जगताप, वसंत आयरे ग्रामीण उपाध्यक्ष, तसेच सरचिटणीस गुलाब चौरे पिंपळनेर ग्रामीण मंडळ, डॉक्टर योगेश देवरे वैद्यकीय आघाडी प्रमुख, मिथुन गायकवाड प्रसिद्धी प्रमुख, प्रदीप गवळी प्रज्ञावंत आघाडी अध्यक्ष, शिवाजी चौधरी युवा अध्यक्ष, अनिल देसाई सरचिटणीस पिंपळनेर ग्रामीण मंडळ, राजेंद्र महाले, तानाजी साबळे, छोटीराम राऊत, सागर चव्हाण, रमेश चौधरी, धनलाल ठाकरे, अनिकेत अहिराव, केशव चौधरी, खुशाल दाभाडे, भाईदास सोनवणे, छोटीराम बागुल, ऋषिकेश सोनवणे, दिनेश चौधरी, जयदीप सोनवणे, विजय सोनवणे, योगेश सोनवणे, केशव चौधरी, अनुजी सोनवणे, डॉक्टर योगेश एखंडे, दिलीप बिरारीस, विनय सोनवणे, राजू गांगुर्डे, छोटू बागुल, पोपटभाऊ सुखराम भाऊ, मनसाराम पवार, काळू कांबळे, श्रीराम चौधरी, दिनेश चौधरी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
जयंती. पंडितजींचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे सोळाला उत्तर प्रदेशामधील मथुरा जिल्ह्यातील नागला चंद्रभान या गावी झाला. लहानपणीच त्यांचे आईवडील वारले. लहानपणापासून पंडितजी हे कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. लहानपणापासून त्यांच्यावर हिंदुत्ववादी विचारांचा पगडा होता. आजची जी भारतीय जनता पार्टी आहे, त्यावेळेचा भारतीय जनसंघ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी एकोणीसशे एकावन्न स्थापन केला आणि त्याचे सहसंस्थापक हे पंडित दीनदयाळ उपाध्याय होते. पंडितजींना लहानपणापासून मामांनी सांभाळले. एकोणीसशे छत्तीस मध्ये पंडितजी पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बनले आणि स्वयंसेवक बनल्यानंतर दहा वर्ष, आठ दहा वर्ष कार्य केल्यानंतर माणूस प्रचारक बनतो. पण पंडितजींच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे एकोणीसशे एक्केचाळीसला म्हणजे अवघ्या चार पाच वर्षामध्ये पंडितजी हे राष्ट्रीय स्वयंसंघाचे प्रचारक बनले.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या निधनानंतर सर्व जबाबदारी भारताचे महामंत्री पंडित दीनदयाळ यांच्या खांद्यावर आली. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी संपूर्ण भारतभर दौरा करून राष्ट्रीय स्वयं संघाचा प्रचार व प्रसार केला आणि आजची जी आपण भारतीय जनता पार्टी पाहतो, त्यावेळेचा भारतीय जनसंघ हा एकोणीसशे एकोणीस स्थापन झालेला, त्यामध्ये यांचा सहसंस्थापक म्हणून खारीचा मोलाचा वाटा होता. आणि आज जो भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, जगातला सर्वात मोठा सदस्य संख्या असलेला आपला पक्ष, आज केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे, ती डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय या दोघांच्या अथक परिश्रमामुळेच आज आपण हे दिवस पाहतोय. आणि अशा या नेत्यास या ठिकाणी जयंती निमित्त आपण सर्वजण विनम्र अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालात, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी पिंपळ ग्रामीण मंडल अध्यक्ष, सरचिटणीस, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, बूथ अध्यक्ष, बूथ समिती प्रमुख व सर्व युवा वर्गातर्फे आपल्या सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि अशा या नेत्यास पंडितजींना माझा कोटी कोटी प्रणाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.